नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक अशी खास रेसिपी दाखवणार आहे जिच्या चवीत ती तीन पिढ्यांचा प्रेमळ अनुभवाचा संगम आहे. ही साधी पण खूप खास पाटवडीची भाजी माझी पणजी, आजी, आई यांच्या हातून मी वेगवेगळ्या प्रकारे खाल्ली. आज मी ही रेसिपी काळानुसार थोडी अद्ययावत करून जुन्या आणि नव्याचा सुंदर संगम करत माझ्या सुंदर शैलीतून सादर करते. आज माझी सून पण ही भाजी खूप छान बनवते. पणजी, आजी, आई आणि आता सूनबाई, सगळ्यांच्या हाताची चव पण वेगळी. चला तर चव, आठवणी, परंपरा यांचा सगळ्यांचा एकत्रित रूप म्हणजे ही भाजी कशी बनते ती पाहूया. यासाठी परातीमध्ये 1 कप बेसन घेतले आहे आणि यासाठी एक वाटण तयार करू. 3-4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, 2 हिरवी मिरची, कोथिंबिरीच्या काड्या, अर्धा चमचा जिरे घालून ठेचा करायचा. पिठामध्ये 1 चमचा ठेचा, 1 चमचा कलौंजी, अर्धा चमचा ओवा, तिखट आवडीनुसार 1 चमचा, हळद, धनेजिरे पूड 1 चमचा, चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल घालायचं. सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि बेताने पाणी घालून याचा एक घट्ट डो लावून घ्यायचा. पाणी बेताने घाला, कारण बेसनाला खूप कमी पाणी लागते, त्यामुळे पाणी जपून वापरा. पीठ भिजवल्यानंतर याला तेल लावून थोडं मळून घेऊ आणि याचे 2 भाग करून घेऊ. मी माझ्या पणजीच्या हातची पण भाजी खाल्लेली आहे. तेव्हा माझी पणजी पाणी फोडणी घालायची आणि त्यामध्ये बेसन पीठ भिजवून थोडे मसाले घालून त्याचे वड्यासारख्या गोल गोल अशा पातळ वडे करून त्यामध्ये घालायची. आता काळानुसार सगळं बदलत जाते. माझी आजी अशा पोळ्या लाटून त्याचे सराट्याने काप करायची चौकोनी आणि ते फोडणीच्या पाण्यामध्ये घालायची. आता आपण यामध्ये थोडाफार बदल केला आहे. गोलपुऱ्या हाताने न बनवता मी एका छोट्या वाटीच्या किंवा छोट्या ग्लासच्या साहाय्याने असे गोल काप बनवून घेतले.
आता आपण याची ग्रेव्ही बनवू. यासाठी अर्धा चमचा तेल घेतले पॅनमध्ये, त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा, एक छोटा चमचा खसखस, 1 चमचा शेंगदाणे, एक मोठा चमचा खोबरं, सगळे जिन्नस खरपूस भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर एक मध्यम आकाराचा यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो शिजण्यासाठी थोडं पाणी घालायचं आणि हे जिन्नस थंड करून मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची. एका पॅनमध्ये मोठा चमचा तेल घेऊ, यामध्ये मोहरी तडतडली की जिरे घाला, कढीपत्ता, हिंग, कढीपत्ता, ठेचा 1 चमचा, छान परतून घ्या. लालसर रंगावर येईपर्यंत आपण हा ठेचा परतून घेऊ आणि सगळे जिन्नस मीडियम गॅसवर परतायचे. ठेचा परतल्यानंतर यामध्ये जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं आपण, ते वाटण घालून घ्यायचं. आणि हे वाटणसुद्धा छान मीडियम गॅसवर खरपूस भाजून घ्या. छान मस्त परता. आता यामध्ये 1 चमचा तिखट, 1 चमचा धनेजिरे पूड घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. या रेसिपीबद्दल माझ्या खूप आठवणी आहेत. मी ही भाजी पणजी, आजी, आई आणि आता सुनबाई यांच्या हातची सुद्धा चव चाखली आहे. यामध्ये मिक्सरचं भांडं विसळून आपण पाणी घालून घेऊ आणि मसाला छान शिजवून घेऊ. अर्धा चमचा मीठ आपल्या आवडीनुसार, चवीनुसार, अर्धा चमचा साखर, आणि अर्धा चमचा गरम मसाला घाला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तो पण तुम्ही घालू शकता. तेल सुटल्यावर छान गरम पाणी घाला. पाणी थंड घालू नका, गरमच घाला. रस्सा किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं. ग्रेव्ही थोडी पातळच पाहिजे, त्यामुळे मी आणखी थोडं पाणी घातले. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. थोडं पाणी मी आणखी घालून घेते. यामध्ये पाटवडी घातल्यानंतर ग्रेव्ही घट्ट होते. ग्रेव्ही उकळल्यानंतर यामध्ये पाटवडी घालायची. लगेच पाटवडी घालू नका, नाहीतर ही बेसनाची असल्यामुळे पाण्यामध्ये विरघळून जाऊ शकते. त्यामुळे चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये ही पाटवडी घाला. सगळ्या पाटवड्या घालून घेऊ. एक एक करून घालायचं म्हणजे आपल्या पाण्याचं टेम्परेचर उकळतच राहील. पाटवड्या टाकल्यानंतर लगेच याला चमचा लावू नका. ह्या पाटवड्या शिजल्या की आपोआपच वर येतात. बघा, ह्या वर यायला सुरुवात झाली आहे. ही होती माझ्या घराची खास पारंपरिक पाटवडीची भाजी. पणजी, आजी, आई आणि आता मी. जुन्या आठवणी, अनुभव आणि चव याचा सुंदर संगम असलेली ही भाजी तुम्ही नक्की करून पहा. आणि हो, तुमचं मत, तुमच्या आठवणी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच खास घरगुती आणि मनाच्या जवळच्या रेसिपी मी आणत राहीन. पुन्हा भेटूया आणि मंडळी, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. पुन्हा भेटू अशाच पारंपरिक नव्या रेसिपीसह.